ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आगामी निवडणुकीत सत्ता ही ओबीसींनी हाती घेतली पाहिजे, प्रकाश आंबेडकर. धनगर समाजाने ओबीसीच्या लढ्याचं नेतृत्व करावं. सत्तावीस टक्के आरक्षण सत्ता मिळून ते तेलंगणा राज्यासारखं बासष्ट टक्क्यावर देखील घेऊ जात आहेत. धनगर समाजाने महाराष्ट्र विधानसभेची सत्ता घेऊन हे आरक्षण वाढवावं, तरच समाजाला न्याय मिळेल, असं वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं आहे. पाहूया ते काय म्हणतात.
दोन मिनिटं घ्या सर.
घ्या.
त्यांना घ्यायचं का नाही?
बाईट झाल्यावर घ्या.
थोडं मागे हो ना, बाईट होत्या जरा.
अ, दादा, काय सांगताल अधि अ, धनगर समाजाच्या अधिवेशनाबद्दल काय सांगताल?
हलतंय हलतंय ते दादा.
ते धनगर समाजाचं अधिवेशन घेतलं त्याच्याबद्दल धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांचे आणि आयोजकांचे आभार मानतो. धनगर समाजाने एक लक्षात घेतलं पाहिजे की ते लढाऊ समूह आहे, इतिहास त्यांनी घडवलेला आहे आणि त्यांना आता असताना विनंती अशी केली आहे की ओबीसीचा लढा जे आहे त्या ओबीसीच्या लढ्याचं त्यांनी नेतृत्व त्या ठिकाणी स्वतःकडे घेतलं पाहिजे. आणि सत्तावीस टक्के आरक्षण जे आहे ते सत्ता मिळवून हे तेलंगणासारखं बासष्ट टक्क्यावरती सुद्धा घेऊन जाता येतं. धनगर समाजाचं जे आदिवासी समाजामध्ये जी मागणी आहे, काही उत्साही कार्यकर्ता हायकोर्टामध्ये गेले आणि हायकोर्टातून सुप्रीम कोर्टामध्ये गेले, तर सुप्रीम कोर्टाने निर्णय असा दिला की धनगर आणि धनवट हे दोन वेगवेगळे आहेत, त्याच्यामुळे तो मार्ग संपलेला आहे. त्याच्यामुळे आता एकच मार्ग धनगर समाजाकडे राहिलेला आहे आणि तो म्हणजे की महाराष्ट्र विधानसभेची सत्ता घेऊन सत्तावीस टक्क्यावरनं बासष्ट टक्क्यावरती आरक्षण घेऊन जाणं आणि तिथून आपल्याला न्याय मिळवणं हा हा एकमेव मार्ग आता उरलेला आहे, ते मी सांगत होता.